रामकृष्ण हरी माऊली. Deva Marathi Vlog या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आता चालू आहे शेतातली खायला मी आलेले शेळ्या घेऊन आणि खायला चाललेले आहे बघा. मशागत चालू आहे, सऱ्या सोडायचं झाल्या आता शेतातल्या. आणि कोण भूमी कोण टोकणार तर कोण गहू टोकणार याच्या तयारीत आहे सर्व लोक. तुम्हाला दाखवू शकतो मशागत कशी चालली ते. ही इथं माझ्या शेळ्या आहेत मित्रांनो, शेळ्या घेऊन आलो. अहो या मशागत चालू आहे. आमचे दशरथ भाऊ गेलेले आता ट्रॅक्टर घेऊन खाली. आणि हार दे हार. तेर मजा आहे. हार मजा. आता या ठिकाणी बघा मशागत चालू आहे, तर त्या बाळ्या उभ्या राहिल्या, त्या सऱ्या सोडायचं झाले ती. आणि बघा ते आमचे महेशभाऊ बी आला ते तिकडं. महेशभाऊ आलं ते आमचं का आता इथं ट्रॅक्टरची मशागत चालू आहे. दशरथ भाऊ आले ते आमचं आणि दशरथ भाऊ सऱ्या सोडते ती. आणि अशा रीतीनं दशरथ भाऊ रिवर्स घेऊन ट्रॅक्टर सरी सोडायच्या पूर्णपणे मार्गावर आहे ती. आणि तिकडे दिसत असेल तर तुम्हाला झूम करून जरा दाखवतो. आमच्या मावस भावाचं पोरगा आहे, बघा दाखवतो तुम्हाला मावस भावाचं आमच्या पोरगा बघा ते ते तिकडे ट्रॅक्टर घेऊन चाललेलं आहे अशोक भाऊच्या रानात. हे करायचं फणायचं चालू आहे. आणि ते पांढरी टिक्या दिसतंय, हे वावर फणून गेला आता ते. आणि आता तिकडे खाली फणायचं चाललंय त्याचं काम. तिकडनं फणून परत वरती येणार आता. आणि वरती आला की मग परत तो डायरेक्ट घरी जाणार. आता वाजले तर 3:45, 3:45 वाजून गेले मित्रांनो. आणि आता शेतीच्या कामाला जोर चढलाय. आज खूप असं आबाळ आले, असं आज खूप आबाळ आले. 4 वाजून 9 मिनटं झाले ते आबाळ असं खूप असं आलेलं आहे. आता दशरथ भाऊ वरती आले की त्यांना विचारतो तुम्ही शेतात काय करणार आहे, कशासाठी सरी सोडताय, काय कारण आहे त्याचं, तुम्हाला काय काय म्हणजे कोणतं पीक घ्यायचं आहे शेतात, त्याची माहिती घ्यायसाठी मला त्यांच्याजवळ जायला लागणार आहे. आता ते आल्यानंतर मी त्यांची माहिती घेतो आणि तुम्हाला मी सांगतो. मग तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये हे तुम्हाला सर्व दाखवणार आहे शेताचे शेतसऱ्या कशा सोडायच्या चालल्यात आणि त्याच्यापासून काय फायदा असतो सरी सोडल्यापासून, सगळं सगळं तुम्हाला माहिती देणार आहे मी आज व्हिडिओमध्ये. या या भात सडीच्या रानात सऱ्या सोडून पहिलं रान फांडलेलं आहे आणि त्याच्यानंतर या रुटरना सरड्या सोडायला चालल्या आहे. बघा आमचे दशरथ भाऊ आले ते ट्रॅक्टर घेऊन समोर ना. आता त्यांना विचारू जरा 2 मिनिटं ट्रॅक्टर होल्ड करायला सांगतो मी, विचारतो त्यांनी माहिती घेतो जरा.
बंद करा, बंद करा ट्रॅक्टर, 2 मिनिटं बंद करा साहेब. बरं, ह्या वावरात आता तुम्ही काय करणार दशरथ भाऊ?
गहू.
गहू, गव्हासाठी सर सोडायला. पण थंडी कमी झाली ना आता, कसा गहू गहू वटेल का?
वाटणार की.
वटणार का? मग त्या गव्हासाठी सऱ्या सोडायला चालत का? हा, गव्हासाठी सऱ्या सोडता?
हो.
बरं बरं, सोडा सोडा, छान छान आहे. आता किती सऱ्या उठवल्या आतापर्यंत?
10-12 झाले.
10-12 झाले का? किती सऱ्या उठतील अजून या शेतात?
आणि 10 एक.
10 एक म्हणजे 20 सऱ्या उठतील.
हो.
चालतंय, चांगलं आहे. उठवा सऱ्या. चला, मला मागापासून काय समजलं नाही, कॅमेऱ्यामध्ये काय मिस्टेक झालेली. आणि आता शेळ्या आल्यात आहे आणि आता शेळ्या चालल्यात बघा. शेळ्या घेऊन चाललोय मी आता काट्यावर. आता त्यांना काट्यावर घेऊन जातोय मी. काट्या आमच्या सुरेश भाऊनं तिथं पाडल्यात आहे, तिथं शेळ्या सगळ्या काट्यावर घेऊन जातोय. म्हणजे काट्या थोड्याफार खातील आणि मग परत इकडे तिकडे व्हायचं, चारायच्या आणि जायचं घरी. 5-6 पाच वाजता घरी निघून. बघा, त्या काट्या पाडायचा सुरेश भाऊ आहे बाबळी. तुम्ही बघू शकता, सुरेश भाऊ आमचं बसले बाबळी, बाबळीवरच्या काट्या पाडतंय. आणि शेळ्या हार म्हणजे म्हणजे बघा, ही माझी लय आगाव आहे. आईला तीन बकरी आहे ती पण मरणाची धावती खायला. पोट भरत नाही तिचं, काय करायचं? थोडक्या चारा असला की पोट भरत नाही तिचं, म्हणून ती पोट भरायसाठी धावपळ धावपळ लय करते. आता सुरेश भाऊनं का बाबळीच्या काट्या आणल्या, आता ते इसकडायला लागतील हा. आता जाऊन इसकडतो पाच सात काट्या. आता ह्या काट्या खाल्या का नाही, थंडी दिवसात शरीराने खूप चांगलं असतं, उभार मिळतो काठीनं, म्हणून काट्या पाडायच्या असते मित्रांनो. अगं ते सुरेश भाऊंचं पाटते का बघा, ते काट्या पाडायचं चढले झाड. चला, आता काटे इसकडतो मित्रांनो. इसकडल्यानंतर तुम्हाला दाखवतो काटे कसे इसकडतो ते. चला, बघू शकताय की 10 ते 15 मिनिटात मी काट्या इसकडल्यात आहे. आणि बघा, सुरेश भाऊंचं झाडावर खाली येऊन उभं राहिलंय. आणि इकडचे इसकडून झाले, आता तिकडच्या बी इसकडल्या तुम्हाला दाखवू शकतो. शेळ्या बघा माझ्या कशा चरत्यात आहे, आता खात्यात आहे. सुरेशच्या दोघांच्या आमच्या शेळ्या एका जागा खात्यात आहे. आणि बघा कशा तुटून पडल्या त्या काट्यावर. हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर नक्की त्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.